इथल्या वयवृद्ध विधवा महिलेच्या जागेवर जबरदस्ती अतिक्रमण करून शाळेचं बांधकाम करण्यात आलं ही महिला चंद्रभागा गळवे यांच्या पतीच्या नावे असलेल्या जागेवर जिल्हा परिषदेच्या शाळेचं बांधकाम सुरु आहे सदर जागेसंबंधित विटा इथल्या न्यायालयात खटला प्रलंबित आहे असं असतानाही ग्रामपंचायतीचे सरपंच आणि काही ठरावी गाव पुढाऱ्यांकडून त्यांचं असलेलं राजकीय वजन वापरून गरीब महिलेच्या जागेवर अतिक्रमण करत बांधकाम सुरु ठेवण्यात आलं सदर बांधकामाला पीडित महिलेचा विरोध आहे सदर बांधकामासाठी पोलीस संरक्षण मिळावं अशी ग्रामपंचायतीकडून जिल्हा पोलीस प्रमुखांकडे मागणी करण्यात आली स्थानिक नेते अधिकारी यांना हाताशी धरून बांधकाम जबरदस्तीनं पुढे रक्षक काम सध्या सुरू आहे याबाबत चंद्रबागा गळवे यांनी आटपाडी पोलीस स्टेशन मध्ये लेखी निवेदन देऊन सदर अवैध बांधकामास पोलीस संरक्षण देऊ नये अशी मागणी केली आहे मी सांगत होते काम करू नका तुम्ही ज्या कामाला राहले त्यांना बोरवा त्यांना बोला की कट्रेक्टदार सांगून ऐकत नाही काम बरोबर ग्रामसेवक रावच्या जा, जा, जागेची वकिली करतो तो गावचाच वकील आहे त्यानं कागद धावली त्याच्यावर शाई नाही शिका नाही नाहीचा निकाल लागला म्हणतो ग्रामसेवक शोक म्हणाले ह्याच्यावर सही नाही शिका नाही कशी कागद खरीद राहायची आवलीच कागद निकालाची जिथं निकाल लागून त्याच्यावर कोर्टाची सही आणि शिकाई ती त्याच्यावर म्हणणं येतं कोर्टाचं मग वकील बी वरचा तसच एकामागं एक एकामागं एक वर फाउंडेशनावर सगळी गोळा झाली मनोहर मोहन कळवे दाजी मुरलीधर कळवे गजेंद्र शिरप्पा कळवे तसेच शरद काळे सावबा कळवे उमाजी तुका खिनारी सतीवान कोडशी मुरुं भरून द्यायला होता त्याचा काहीच संबंध होता या जागेची गावाची मुरुं भरून द्यायला ही तारा कारण का दहा जणांच्या पाठीमाग तसेच ती जबरदस्ती स्वतः काम करते ती पोलिस संरक्षण आणू करते ती आता ती पोलिस संरक्षण मागते ती की पोलिस संरक्षणामध्ये आम्हाला काम करायचं आहे पण त्या ता जाग्याचा विचार कुणीही करे ना तर पोलीस स्टेशनला विनंती आली की त्यांना पोलीस संरक्षण दिलं आणि बांधकाम केलं तर आमच्यावर फार मोठा अन्याय होईल आमच्या जागेचा कुठेही न्याय मिळणार नाही तर पोलीस संरक्षण मिळू नाही